जय भवानी देवीची यात्रा बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सालाबादप्रमाणे बलवडी खानापूर येथे जय भवानी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार दिनांक 13/9/2023 रोजी दुपारी 1 वाजता भवानी स्पोर्ट्स क्लब बलवडी खानापूर आयोजित भव्य महिला कुस्ती मैदान बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे भव्य महिला कुस्ती मैदान बलवडी गावाचे सर्व गलई बांधव यांच्या सौजन्याने कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. सर्व राजकीय व पोलीस डिपार्टमेंट खानापूर यांनी सगळ्यांनी सहकार्य केले. महिला पोलीस PSI उपस्थित होते. जंगी मैदान कचून भरला होता. खानापूर तालुक्यात एक नंबरची कुस्ती मैदान झाले.
आता आखाड्यावरती संधी देतोय.
निशा पिंकी, आप रुक जाओ इधर ही.
भवानी स्पोर्ट क्लबचे भरारीचे सगळे तरुण मित्र आखाड्यावरती आलेले आहेत.
निशा, मैदान में चलो, मैदान में चलिए आप.
या आता देणगी जाते. वैष्णवी कदम हात वरती कर. वैष्णवी कदम, साक्षी इंगळे श्रीगोंदाचे हात वरती कर. विरुद्ध सोनाली वर्सेस कोल्हापूरची ही कुस्ती 2000 रुपये त्यामुळे इनामात लागते. विलास भगवान शिंदे चिंचाळेकर नाना यांच्या वतीने कुस्ती आखाड्यावरती चालू. स्मिता पाटील आली का? चली आखाड्यावरती. वैष्णवी, वैष्णवी कदम या, तुम्ही पण आखाड्यावरती या. मला आनंद वाटतो. 1000 रुपयाची देणगी त्यांनी आपल्या यात्रा कमिटीत दिलेली आहे.
हो ढाक इकडं आणि इकडं गायत्री ताट्याने कब्जा घेतलेला प्रीतम दाभाडेवरती. मनोज शिंदे सर, आपलंही सहर्ष स्वागत आहे.
टवरी साहेबांचा इथं सन्मान होतो.
आणि पंच म्हणून संजय अवघडे लाभलेले आहेत. संजय अवघडे यांचे बंधू किशोर अवघडे यांनी महाराष्ट्राला कुस्तीमध्ये हिंद केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिला. असे किशोर अवघडे यांचे बंधू संजय अवघडे सरपंच म्हणून लाभलेले आहेत.
वैष्णवी कदम हात वरती कर. आलेले स्मिता पाटील आली का? चला, ही कुस्ती 50,000 रुपये इनामावरती चालू होते. उमेश हनुमंत गायकवाड आणि श्री रणजित रामचंद्र गायकवाड कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती या. कुस्तीला पंच म्हणून सुनील आपाची कसले आला का?
विलास विलास मेजर.
विश्रांती पाटील.
शशिकांत गायकवाड यांचे पैसे जमा झाले तिकडं.
दिसले, दिसले आले का? चला या आता. पोस्टरवरले थांबू नका. पोस्टरवरल्या सगळ्या महिला पलवानांना विनंती करतो, आता आपण तयारी लागा या आखाड्यावरती.
या ठिकाणी इंटरनॅशनल कुस्ती संकुलनाचे संस्थापक हनुमंत फंड मेजर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. अंकिता जाधव, स्नेहल पुजारी आलेत का?
आखाड्यात चला लगेच पुढं. ही कुस्ती विजय रवींद्र जाधव, चंद्रकांत नामदेव गायकवाड यांच्याकडून 50,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. विजय रवींद्र जाधव आणि चंद्रकांत नामदेव गायकवाड, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे.
कुस्तीला पंच म्हणून समाधान खांडेकर, जवळचा सांगोल तालुक्यातलं पोरग, फार मेहनती.
खांडे. प्रगती पाटील इस्लामपूर लागते 3000 रुपये इनाम. आणि तिकडं गायकवाड कुटुंबियांकडून कैलासवासी लक्ष्मण गोपाळ गायकवाड यांच्या स्मरणार्थ अजय आणि रोहित यांच्याकडून 75,000 रुपये इनामाची कुस्ती लागली. आराधना नाईक हातवरकर, एनआयएस कुस्ती केंद्र धोणावडे कोल्हापूर, अकलूज केसरीची मानकरी आणि सिद्धी होळकर, राष्ट्रीय पदक विजेती, इंटरनॅशनल कुस्ती संकुल श्रीगोंदा.
श्रद्धा होळकर, आराधना नाईक आपला पुकार दिला, या. चालू झाली.
ताईंचं मनापासून कौतुक आहे. टाळ्या वाजवा जरा. या पूर्ण मैदानाला पत्र्याचं शेड देणार आहे.
काजलनं ताबा घेतलेला रोहिणी राजगेचा.
मॅडम, डावा कुस्ती नागपट्टी द्यायला उगा आडवं नाकाला पट्टी लावायचं, नाहीतर कुस्ती समोरासमोर लावली तरी चालेल.
आतील पंचांना विनंती, कुस्ती रिंगाळी कुस्ती होणार तर कुस्ती उठवून लावायची, ते पंचाला अधिकार आहे. कुस्तीशी बोलतो राहायचं, धर वड पाड कुस्ती कर. कष्टाचा आणि घामाचा पैसा आहे हो. हजारो किलोमीटर दूर जाऊन चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामधनं बलवडीकर मंडळी नाव करतात.
बाप रे बाप, तिथं सफेद लावली. बाप रे बाप.
रोहिणी राजगे.
टाळ्या वाजवा जरा जोरदार. चांगल्यावरती चांगला विजय म्हणतात याला.
संपलेल्या कुस्तीमध्ये.